नमस्कार मंडळी, चेक इन करून आता आम्ही क्रूजच्या लॉबीमध्ये आलेलो आहोत. आता आम्ही चाललो आहे रूमकडे. आमची रूम आहे दहाव्या मजल्यावर. आम्ही दोन रूम्स बुक केलेल्या आहेत. तर आता आलो आहे आम्ही आमच्या रूममध्ये. एकदम छोटी पण क्यूट रूम आहे. या रूममध्ये अर्थातच क्वीन बेड आहे, कॅबिनेट्स आहेत, बाथरूम आहे आणि हो, लाईफ जॅकेट्स पण त्यांनी इथेच ठेवलेले आहेत. लगेच कपडे चेंज वगैरे करून आम्ही डेकवर आलेलो आहोत आणि हा आहे डेकचा पूर्ण व्ह्यू. जिथे आमच्या रूम्स आहेत तिथेच हा ओपन डेक आहे, त्याच्यामुळे आम्हाला ये जा करायला खूप सोपं झालेलं आहे. या क्रूजची कपॅसिटी साधारण तीन हजार लोकांची आहे आणि क्रूजवर बोर्ड केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा दिल्या जातात त्या तुमच्या सुरक्षिततेसाठीच्या काही सूचना. त्यानंतरच मग तुम्ही इकडे तिकडे फिरू शकता. आम्ही दुपारी दोन वाजता बोर्ड केलं आणि क्रूज आमची साडेतीन वाजता बरोबर निघालेली आहे. आता हा राहिलेला अर्धा दिवस आणि उद्याचा पूर्ण दिवस आम्ही क्रूजवरच असणार आहोत. संध्याकाळी क्रूजवर सूर्यास्त बघायला खूप छान वाटलं. मग खाली लॉबीमध्ये आलो तर हा गाण्याचा कार्यक्रम चालू होता, तो बघून डिनर करायला गेलो. याचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की बघा.